नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य एकोणीस नोव्हेंबर मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आजच्या आरोग्य टिप्समध्ये मी केस मजबूत करण्यासाठी काय करावे तसेच राशी भविष्य कव्हर करतोय. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांचाही लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. वीरांगना राणी लक्ष्मीबाई यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सर्व पुरुषांना जागतिक पुरुष दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे आरोग्य टिप्स, केस मजबूत करण्यासाठी काय करावे? प्रथिने, व्हिटॅमिन ए, सी, ई आणि लोहयुक्त आहार घ्या. खूप गरम पाण्याने केस धुवू नका. आठवड्यातून दोन ते तीन वेळा केसांना तेल लावा. तेल लावल्यानंतर डोक्याला हलक्या हाताने मसाज करा. धूळ, ऊन आणि प्रदूषण यापासून केसांचे संरक्षण करा. panchang panchang म्हणजे काय? तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक एकोणीस नोव्हेंबर वीसशे चोवीस, मास कार्तिक, दिन मंगळवार, पक्ष कृष्ण पक्ष, शक संवत एकोणीसशे क्रोधीनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा अठ्ठेचाळीसला, सूर्यास्त संध्याकाळी पाच एकोणसाठला, चंद्रोदय रात्री नऊ एकवीसला, चंद्रास्त सकाळी दहा अठराला. तिथी chaturthi जी संध्याकाळी पाच अठ्ठावीस पर्यंत आहे, त्यानंतर पंचमी तिथी लागू होते. नक्षत्र आर्द्रा जे दुपारी दोन छप्पन पर्यंत आहे. योग साध्य जे दुपारी दोन छप्पन पर्यंत आहे. करण बालव जे पाच अठ्ठावीस पर्यंत आहे संध्याकाळी, त्यानंतर कौलकरण सुरू होईल जे वीस नोव्हेंबर पर्यंत सकाळी पाच दोन पर्यंत राहील. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र विशाखा. brahmamuhurtha सकाळी पाच सहा ते पाच सत्तावन्न पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन सोळा ते तीन पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच एकोणसाठ ते सहा पंचवीस पर्यंत. राहुकाळ अशुभ समय दुपारी तीन बारा ते चार छत्तीस पर्यंत, गुलिक काळ दुपारी एक अठ्ठेचाळीस ते तीन बारा पर्यंत, यमगंड सकाळी नऊ छत्तीस ते अकरा पर्यंत. ऋतू शरद ऐन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण आजचे rashibhavishya एकवीस नोव्हेंबर काय दर्शवतं. मेष राशी, दिवसाची सुरुवात तुम्ही योग साधनेने करू शकतात. असे करणे तुमच्यासाठी फायदेशीर असेल आणि पूर्ण दिवस तुमच्यात ऊर्जा राहील. गुंतवणूक करणे बऱ्याच वेळा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आज तुम्हाला ही गोष्ट लक्षात येऊ शकते, कारण जुन्या गुंतवणुकीतून आज तुम्हाला उत्तम नफा होऊ शकतो. बऱ्याच कालावधीपासून तब्येत बरी नसलेल्या नातेवाईकांना भेटा. तुमच्या जोडीदार तुमची जोडीदार आज एक तुमच्यासाठी देवदूतच होऊन येणार आहे. या क्षणाचा आनंद लुटा. तुमच्या कामाच्या ठिकाणी आज प्रेमाने भरलेले वातावरण राहील. एकंदरीत दिवस उत्तम आहे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढा आणि आपल्या कमतरता गुण गुणांचे आत्मचिंतन करा. यामुळे तुमच्या व्यक्तित्वात सकारात्मक परिवर्तन येईल. अलीकडच्या काळात तुम्ही आणि तुमचा जोडीदार फार आनंदी नसाल, पण आज मात्र तुम्ही खूप धमाल करणार आहात. वृषभ राशी, तुमच्या इच्छा प्रत्यक्षात येण्यासाठी तुमचे विचार आणि ऊर्जा वापरा. केवळ कल्पना विश्वात राहण्यात काहीही अर्थ नाही. तुम्ही केवळ विचार करता, प्रयत्न करत नाही. हा तुमचा खरा प्रश्न आहे. रात्रीच्या वेळी तुम्हाला आज धनलाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण तुमच्याद्वारे दिले गेलेले धन आज तुम्हाला परत मिळू शकते. तुमचा विश्वास ज्या व्यक्तीवर आहे अशी व्यक्ती तुम्हाला पूर्ण सत्य सांगणार नाही. इतरांना पटवून देण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुम्ही आगामी काळात उद्भवणाऱ्या समस्या सोडवू शकाल. तुमच्या प्रेमजीवनातील हा एक अत्यंत सुंदर दिवस असेल. कामाच्या जागी तुम्ही घटना नीट हाताळल्या नाहीत, विशेषतः तुम्ही धोरणीपणाने वागला नाहीत तर नव्याच अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. परिस्थितीपासून तुम्ही दूर पळून जाऊ लागला तर येनकेन प्रकारे ती तुम्हाला खिंडीत पकडेल आणि तिचा सामना हा करावाच लागेल. आज तुम्हाला तुमचा जोडीदार, तुमची जोडीदार आज तुम्हाला प्रेम आणि संवेदनशीलतेचा एका वेगळ्याच जगात घेऊन जाईल. मिथुन राशी, वाद संघर्ष टाळा, अन्यथा तुमच्या आजारात भर पडेल. तुमच्याद्वारे धन वाचवण्याचे प्रयत्न आज अयशस्वी होऊ शकतात. तथापि तुम्हाला यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही. स्थिती लवकरच सुधारेल. कुटुंबातील सदस्यांसोबत संमेलन, एकत्रित कार्यक्रमे केल्याने प्रत्येकाला मूड चांगला बनेल. आजच्या दिवशी तुम्ही प्रेम पाशात बांधले जाणार आहात. या परमानंदाचा अनुभव घ्या. आजच्या दिवशी नवी भागीदारी आशाजनक असेल. या राशीतील लोकांना आजच्या दिवशी आपल्यासाठी वेळ काढण्याची अधिक आवश्यकता आहे. जर तुम्ही असे केले नाही तर तुम्हाला मानसिक समस्या होऊ शकतात. तुमचे आयुष्य आज खूपच खूप सुंदर असणार आहे, कारण तुमच्या जोडीदाराने तुमच्यासाठी काहीतरी खास प्लॅन केलेले आहे. कर्क, तुमच्या सर्व अडचणी समस्यांवर हसत हसत मात करणे हाच उत्तम उपाय ठरतो. आज तुमच्या आई वडिलांपैकी कोणी धन बचत करण्यासाठी लेक्चर देऊ शकतात. तुम्हाला त्यांच्या गोष्टी व्यवस्थित ऐकण्याची आवश्यकता आहे, अथवा येणाऱ्या काळात तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मित्रांकडून सायंकाळी एखादा रोमांचक प्लॅन आखल्यामुळे आजचा दिवस खूपच सुंदर असेल. प्रिय व्यक्तीला फुले आणि सुंदर भेटवस्तू देऊन संध्याकाळ चांगली घालवा. दिवसा ढवळ्या स्वप्न पाहणे हे अधोगतीचे लक्षण आहे. इतरांनी आपले काम करावे अशी अपेक्षा बाळगू नका. तुम्ही स्वतःला वेळ देणे जाणतात आणि आज तुम्हाला बराच रिकामा वेळ मिळण्याची शक्यता आहे. रिकाम्या वेळात आज तुम्ही काही खेळ खेळू शकतात किंवा जिम जाऊ शकता. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात हा एक दिवस उत्तम दिवस असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारावर किती प्रेम करता हे व्यक्त करा. त्यानंतर सिंहराशी, थोडासा व्यायाम करून तुमचा दिवस सुरू करा, त्यामुळे तुमचे तुम्हालाच चांगले वाटेल. दररोज अशा प्रकारे दिवसाची सुरुवात करा. आजच्या दिवशी धनहानी होण्याची शक्यता आहे, म्हणून देवाणघेवाणीचे जोडलेल्या गोष्टीमध्ये जितके तुम्ही सतर्क राहाल तितकेच तुमच्यासाठी चांगले असेल. दिवसाच्या उत्तरार्धात अनपेक्षित गोड बातमी मिळाल्याने संपूर्ण कुटुंबात आनंदोत्सव साजरा होईल. प्रिय व्यक्ती अथवा जोडीदाराशी झालेल्या चांगल्या संवादामुळे आज तुम्हाला हुरूप येईल. तुमच्या शत्रूंना त्यांच्या कुकर्माचे परिणाम आज भोगायला लागणार आहे. दिवस चांगला आहे.
कन्या राशी, आरोग्याची काळजी घ्या. दीर्घकालीन प्रलंबित अशी गुंतवणूक टाळा. मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला जा आणि काही आल्हाददायक क्षण अनुभवा. मित्रमंडळींसमवेत तुम्हाला खूप धमाल करायला मिळेल, परंतु वाहन चालवताना खूप काळजी घ्यावी लागेल. दोघांमधील निखळ स्पष्ट समजूतदारपणामुळेच तुम्ही तुमच्या पत्नीस पत्नीस भावनिक आधार देऊ शकाल. आज तुमच्यासाठी खूपच कार्यशील असा दिवस आहे. समाजातील वेगवेगळ्या लोकांशी भेटीगाठी होतील. लोक तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्याकडे येतील आणि तुमच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द त्यांना निर्विवाद मान्य होईल. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमासाठी उत्तम दिवस आहे. तुळा राशी, अलीकडे घडलेल्या घटनांमुळे तुमचे चित्त विचलित होईल. धनधारणा आणि योगासने यामुळे तुम्हाला शारीरिक व आध्यात्मिक फायदा होईल. आपल्या धनाचा संचय कसा करावा याचे कौशल्य आज तुम्ही शिकू शकतात आणि याच कौशल्याला शिकून तुम्ही आपले धन वाचवू शकतात. तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घेण्यासाठी जबरदस्ती केली तर तुम्ही तुमच्या हितालाच बाधा आणाल. सहनशीलपणे परिस्थिती हाताळणे आणि अपेक्षित निकाल मिळवणे एवढेच तुम्ही फक्त करू शकता. जे लोक आतापर्यंत सिंगल आहेत त्यांची भेट आज कुठल्या खास व्यक्तीसोबत होण्याची शक्यता आहे, परंतु गोष्टीला पुढे वाढवण्याच्या आधी हे नक्कीच जाणून घ्या की ती व्यक्ती कुणासोबत नात्यामध्ये नसावी. दिवसाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत कामाच्या ठिकाणी तुम्ही उत्साही असाल. आपल्या वेळेची किंमत समजा. त्या लोकांमध्ये लोकांच्यामध्ये राहू नका ज्यांच्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही आणि चुकीची आहे. वृश्चिक राशी, आजचा दिवस लाभदायक असून तुम्हाला तुमच्या दीर्घ आजारापासून सुटका मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात आज चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुम्ही आपल्या व्यवसायाला नवीन उच्चता देऊ शकतात. घरगुती प्रश्न आणि प्रलंबित घरगुती कामं पूर्ण करण्यासाठी लाभदायक दिवस. प्रिय व्यक्तीसोबत वेळ खर्च करून एकमेकांना समजून घेण्याची गरज आहे. कामकाज भरभर उरकण्यासाठी घाई केली तर सहकाऱ्यांना राग येऊ शकतो. कोणतेही निर्णय घेण्याआधी इतरांची गरज काय आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. जीवनाचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला आपल्या मित्रांनाही वेळ देणे गरजेचे आहे. जर तुम्ही समाजापासून दूर राहाल तर गरज पडल्यास तुमच्यासोबतही कोणी नसेल. तुमचे वरिष्ठ अगदी देवदूतासारखी वागणूक देत आहेत असे वाटते. त्यानंतर धनुराशी, योगासने आणि ज्ञानधारणामुळे तुमच्या शरीराला आकार मिळेल आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही सक्षम राहा. प्रलंबित घटना वादग्रस्त विषय संदेहास्पद होतील आणि खर्चामुळे तुमचे मन काळवंटून जाईल. अनपेक्षित जबाबदारी आल्यामुळे तुमच्या दिवसभराचे बेत रखडतील. तुम्ही दुसऱ्यांसाठीच बरेच काही कराल आणि स्वतःसाठी काहीच करत नाही असे आढळेल. दिवस चांगला आहे. दुसऱ्यांसोबत तुम्ही स्वतःही वेळ काढू शकाल. वैवाहिक आयुष्यासाठी वा अवास्तव अपेक्षा ठेवल्या तर केवळ दुःखी होण्याची शक्यता अधिक. मकर राशी, नातेवाईकांबरोबरील हास्य विनोदाने तुमच्या मनावरील दडपण हलके होईल आणि अत्यंत आत्यंतिक गरज असणारा रिलीफ मिळेल. तुम्ही सदैव असल्यामुळेच सुदैवी असल्यामुळेच असे नातेवाईक तुम्हाला लाभतील. आज तुम्हाला पैशाने जोडलेली काही समस्या येऊ शकते, ज्याला सुरळीत करण्यासाठी तुम्ही आपल्या पिता किंवा पितातुल्य कोणी माणसाकडून सल्ला घेऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत काही निवांत क्षण घालवा. पराभव अपयशातून तुम्ही काही धडे घ्याल, अन्यथा तुमच्या चुका तुमच्यावरच उलटतील. आजच्या दिवशी ध्येयपूर्तीच्या दृष्टीने अत्यंत अत्यंत दृष्टीने अत्यंत उत्तम संधी चालून येईल. I T व्यावसायिकांसाठी परदेशातून नोकरीचा कॉल घेण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुमचे काही मित्र तुमच्या घरात येऊ शकतात आणि त्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवू शकतात. कुंभ राशी, तुम्ही संपूर्ण आराम करायला हवा, अन्यथा थकव्यामुळे तुमच्या निराशावादी दृष्टिकोन कार्यरत होऊ शकतो. अनियोजित माध्यमातून मिळणारे पैसे तुमचा दिवस उजळून टाकतील. तुम्हाला गरज भासलीच तर मित्र मदतीला धावून येतील. प्रियजनांसोबत मेणबत्तीच्या प्रकाशात अन्न सेवनाचा आनंद लुटा. नवीन ग्राहकांशी वाटाघाटी करण्यासाठी उत्तम दिन आहे. अफवा आणि फुकांच्या गप्पाटप्पा करणे यापासून दूर राहा. तुमचा जोडीदार अनपेक्षितपणे काहीतरी अद्भुत काम करून जाईल जे अविस्मरणीय असेल. मीनराशी, आज तुम्हाला जादुई असे आशादायी वातावरण अनुभवास येईल. जर प्रवास करत असाल तर आपल्या महत्त्वाच्या वस्तूंची काळजी घ्या. जर तुम्ही दुर्लक्ष केले तर सामान चोरी होण्याची शक्यता आहे. मुलांना त्यांचा गृहपाठ पूर्ण करण्यासाठी मदत करा, त्यासाठी वेळ काढा. प्रेमात तोंडघशी पडलात तरी आनंदी राहा आणि धैर्य बाळगा. नवीन योजना आणि संयुक्त प्रकल्प सुरू करण्यासाठी चांगला दिवस. निकटच्या सहकाऱ्यांशी अनेक मतभेद झाल्याने दिवसभर तणावपूर्ण जाईल. तुमच्या जोडीदाराच्या बडबडीचा आज तुम्हाला त्रास होईल, पण तो तुमच्यासाठी काहीतरी खास ठरेल. तर आजचे आपण एकवीस नोव्हेंबरचे rashibhavishya बघितले. माझा साप्ताहिक rashibhavishya देखील अठरा नोव्हेंबर ते वीस चोवीस नोव्हेंबरचा रविवारीच प्रदर्शित झाला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.